नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण तोंडी लावण्यासाठी अतिशय पौष्टिक अशी लसणाची चटणी अगदी वेगळ्या पद्धतीने कसे करतात ते पाहणार आहोत. लस लसणाची चटणी करण्यासाठी मी एक वाटी लसूण सोलून घेतलेला आहे, दोन चमचे मिरची पावडर घेतलेला आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा आपली नेहमीची मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे, अर्धी वाटी फुटाणे घेतलेले आहेत, एक चमचा मीठ, एक चमचा जिरे घेतलेले आहेत आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आता हे सर्व मी तेलात चांगलं भाजून घेते. लसणाची चटणी करण्यासाठी मी आपण जे तीळ तीळ कडीपत्ता, फुटाण्याची डाळ, लसूण, जिरे वगैरे सर्व घेतलेलं आहे. ते सर्व साहित्य मी आता भाजून घेण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तर पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये तेल घालते. त्यानंतर कडीपत्ता आपण मी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला आहे, ते कडीपत्ता आपण आधी भाजून घेऊया. कडीपत्ता कडीपत्ता तेलात भाजून घेऊया. ह्या तेलामध्येच आपण सर्व साहित्य घालूया. कडीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत आधी आधी भाजून घेऊया. कडीपत्ता हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे. कडीपत्ता आपण रोज खाल्ल्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राहते, तसेच प पचनशक्ती सुधारते. कडीपत्ता हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे. आपले वजन कमी करण्यासाठी उपयोग उपयुक्त आहे. तसेच केसासाठी आणि त्वचेसाठी तर खूप उपयुक्त आहे. रक्ताभिसरण व्यवस्थित होते. तर कडीपत्ता चांगला भाजत आलेला आहे. कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चटणी खराब होत नाही. ह्यातील मॉइश्चर पूर्ण गेलं पाहिजे. कडीपत्ता चांगला भाजलेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. आता ह्यामध्ये फुटाण्याची डाळ घालते. फुटाण्याच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स, कॅल्शियम, प्रोटीन्स असल्यामुळे रोज आपण मूठभर फुटाणे खाल्ले पाहिजेत. त्यानंतर आपण लसूण घालूया. लस लसूण रोज आपण लसूण खाल्ले तर हृदयरोगापासून संरक्षण होते, तसेच रक्तदाब कमी होतो, रक्ताभिसरण रक्त शुद्ध होते, तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे आपण लसूण खाल्लं पाहिजे. आपल्या लसूण आपण असं खाल्लं जात नाही, त्यामुळे आपण लसणाची चटणी, लसणाचा आपण वेगवेगळ्या पद्धतीने लसूण भाजीमध्ये वगैरे वापर करून आपण खाल्लं पाहिजे.
तेल सर्व लसणामधील आणि कडीपत्तामधील सर्व मॉइश्चर निघून जाईपर्यंत आपण हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर तीळ घालते. अर्धी वाटी तीळ घेतलेलं आहे ते घालते. तिळामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर प्रमाणात कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे हाडांच्या बळकटीसाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच केसांसाठी, त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. तीळही चांगले भाजत आलेले आहेत. रोज एक चमचा तीळ खाल्ले की आपल्याला गुडघेदुखी, हाडेदुखी यांचा त्रास होत नाही. ति तिळाचे सेवन रोज केल्यामुळे आपले केसांचे आणि त्वचेचे आरोग्य चांगले राहते. आता तीळही चांगले सर्व साहित्य चांगलं भाजलेलं आहे. आता ह्यामध्ये एक चमचा जिरे घालते. त्यानंतर एक चमचा मीठ. तर हे सर्व साहित्य गार झाल्यावर ह्यामध्ये मिरची पावडर घालते. आता गॅस बंद करून घेते आणि हे सर्व सर्व साहित्य गार करण्यास ठेवते. लसूण चटणी करण्यासाठी आपण लसूण, तीळ, कडीपत्ता, फुटाण्याची डाळ सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. गार करण्यास ठेवलं होतं आपण, तर ते गार झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. लसूण चटणी करण्यासाठी मी सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. आता ह्यामध्ये मिरची पावडर घातलेलं नाही आपण. आता ह्यामध्ये मी दोन चमचे मिरची पावडर घालते. एक चमचा मी बॅडगी मिरची पावडर घेतलेला आहे आणि एक चमचा साधा मिरची पावडर घेतलेला आहे. हे मिरची पावडर यामध्ये घालून आता हे मिक्सरमधून बारीक करून घेते. जास्त असं बारीक वाटायचं नाही, मध्यम असे. लसूण चटणी तयार झालेली आहे. हे मी एका भरणीत काढ छोट्या भरणीत काढून घे.
लसूण चटणी तयार झालेली आहे, ते मी एका भरणीत काढून घेतलेलं आहे. मस्त अशी अतिशय पौष्टिक अशी लसणाची चटणी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.